नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन मधील मी श्रीमती विमल विष्णू अलुगडे आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. कथेचं नाव आहे सचिनची गोष्ट आणि लेखक आहेत रमेश तांबे. सचिन नावाचा एक मुलगा होता. त्याला गोष्टीची पुस्तकं वाचण्याचे खूप वेड होते. त्याच्या दप्तरात नेहमीच गोष्टीची पुस्तके असायची. मधल्या सुट्टीत जेव्हा मुलं खेळायची, कोणी गप्पा मारायची, तेव्हा सचिन पुस्तकात डोकं खुपसून बसलेला असायचा. कधी कधी वर्ग सुरू असताना देखील तो वाचन करायचा. वर्गातली मुलं त्याला स्कॉलर स्कॉलर म्हणून चिडवायची, पण सचिन साऱ्यांकडे दुर्लक्ष करून पुस्तकं वाचायचा. त्याची ही पुस्तकं वाचण्याची सवय शाळेतल्या सर्व शिक्षकांना देखील माहीत होती. पण पुढे एक वेगळाच किस्सा घडला. सचिनच्या शाळेत एक नवे शिक्षक रुजू झाले. ते सचिनच्या वर्गाला भूगोल शिकवायला येऊ लागले. 2-4 दिवसातच त्या नव्या सरांच्या लक्षात आले की सचिनचं शिकवताना लक्ष नसतं. तो खाली मान घालून काही वाचत असतो. पण त्या शिक्षकांना त्याची ही कृती आवडली नाही. शिकवताना सचिन वर्गात लक्ष देत नाही याचा त्यांना खूप राग येऊ लागला. 1-2 वेळा त्यांनी सचिनला खडू फेकून मारला, ओरडले देखील, पण सचिनच्या पुस्तक वाचण्यात खंड पडला नाही. शेवटी त्या सरांच्या संयमाचा एक दिवस कडेलोटच झाला. ते हातात पट्टी घेऊन तिरमिरीतच सचिन जवळ आले. त्याच्या हातातले गोष्टीचे पुस्तक हिसकावून घेत त्यांनी सटासट पट्ट्या मारायला सुरुवात केली. हातापायावर, पाठीवर पट्टींचा मार बसत होता, पण सचिनच्या तोंडातून हू की चू नव्हते. सारी मुलं अवाक होऊन सरांचा रुद्र अवतार बघत होती. ते तडक मुख्याध्यापकांच्या खोलीमध्ये गेले. सचिनबद्दल तावातावाने सांगू लागले, तक्रार करू लागले. मी गेले अनेक दिवस बघतोय, त्याचं अजिबात वर्गात लक्ष नसतं. त्याच्या आईवडिलांना शाळेत बोलावून घ्या. मुख्याध्यापकांनी त्या नव्या सरांचे सारे काही शांतपणे ऐकून घेतले. त्यांना शांत केले, खुर्चीत बसवले आणि पाणी प्यायला दिले. सरांचा राग शांत झाल्यावर मुख्याध्यापक म्हणाले, सर, आपण या शाळेत नवीन आहात म्हणून तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. सचिन या शाळेतला एक हुशार विद्यार्थी आहे.
त्याचं पुस्तक वाचनाचं वेड सगळ्यांनाच माहीत आहे. भले तो वर्गात लक्ष देत नसेल, पण त्याचा अभ्यास मात्र तो पूर्ण करतो. गेले 4 वर्षे तो शाळेतून पहिला येतो. शिवाय त्याची स्वतःची 2 गोष्टीची पुस्तके देखील आपल्या शाळेनेच प्रसिद्ध केली आहेत. तो मुलगा आपल्या शाळेचा अभिमान आहे. तुम्ही म्हणालात त्याच्या आईवडिलांना बोलावून आणा, तर सर ऐका, त्याला आईवडील नाहीत. तो आपले शिक्षण मामाच्या घरी राहून पूर्ण करतो आहे. मुख्याध्यापकांचे बोलणे ऐकून सरांचा चेहरा पश्चातापाने भरून गेला. आपण कोणीतरी चौकशी न करता त्या मुलाला मारझोड केली. त्यांचे डोळे पाण्याने भरून गेले. मुख्याध्यापकांच्या टेबलावर सचिनने लिहिलेले पुस्तक पडले होते. त्या पुस्तकाचे नाव होते मलाही पुढे जायचं आहे. सर तिथे बसल्या बसल्या पुस्तक वाचू लागले. आता सरांच्या डोळ्यातून अश्रूंचा पाऊस पुस्तकाच्या पाण्यावर टपटप पडू लागला. विद्यार्थी मित्रांनो, यावरून आपल्याला हे समजले की कोणतीही चौकशी न करता एखादी गोष्ट करू नये, कारण नंतर त्याचा आपल्यालाच पश्चाताप होईल. Thank you.